नमस्कार वाणी साहेब, आज आम्ही अचानक पराग कारखाना यांचे जे साखर वाटप जे पिंपळवंडी या ठिकाणी चालू आहे आणि पराग कारखान्याचे चेअरमन आपल्या सर्वांचे मित्र यशवर्धन डहाके साहेब यांचं योगदान आपण जर पाहिलं, आज प्रायव्हेट कारखाना आहे, चांगल्या प्रकारे आज कारखाना चालू आहे. आज 2900 रुपये भाव या कारखान्याने वाणी साहेब आपल्याला दिला आहे. आणि आपण जर पाहिलं आपल्या लेवलला म्हणजे अजून काही ते देणार आहेत, म्हणजे त्यांनी ते सुद्धा त्यांच्या वार्षिक सभेत सांगितलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं आज सहकारी साखर कारखान्यांच्या तोडीस तोड आज प्रायव्हेट कारखाना चालतोय. आज 20 किलो साखर या ठिकाणी ते देत आहे, शेतकऱ्याला इथं बोलवून देत आहे, प्रत्येकाला फोन करतात, 20 रुपये किलो साखर या ठिकाणी देत आहे. आमचे सोसायटीचे उपाध्यक्ष प्रशांत भाऊ चव्हाण यांना बोलवलं, विविध विविधकारी सोसायटीचे अध्यक्ष दत्ताशेठ खांडगे आहेत, तंटामुक्तीचे अध्यक्ष अनंतराव खांडगे, तुम्ही वाणी साहेब. आणि आपण जर पाहिलं कर्मचाऱ्यांनी सुद्धा आपण गेल्यानंतर पाहतो हे द्या ते द्या, हे असं करा ते तसं करा, कर्मचाऱ्यांनी 2 मिनिटात आधार कार्ड घेतलं, नाव घेतलं, नंबर घेतला आणि 20 किलो साखर दिली. म्हणजे असं काम भविष्यात प्रत्येक साखर कारखान्याने केलं पाहिजे, कारण शेतकरी हा आपला राजा आहे आणि त्याला आपण काहीतरी केलं पाहिजे. असंच पराग कारखान्याचं काम चांगलं राहो. चेअरमन साहेबांना सुद्धा धन्यवाद. आपणा सर्वांच्या वतीने एवढंच सांगतो, असं साखर कारखान्याचं काम सर्व कारखानदारीकरांनी केलं तर शेतकरी राजा बळकट होईल, आपल्या सर्वांची प्रगती होईल. शेवट आपला पोशिंदा शेतकरी आणि त्याचा आपण विचार केला पाहिजे. कर्मचारी वर्गाचं सुद्धा अभिनंदन आणि पुन्हा एकदा पराग साखर कारखान्याचं मी आपल्या सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. अशीच सेवा आम्हाला देत जाऊ एवढी प्रार्थना करतो, थांबतो.
साहेब, मी काय झालं, गेल्या वर्षी आपल्या विघ्नहर कारखान्याची ऊस तोडच करत नव्हते लवकर. मी सहज पराग कारखान्यावाल्यांना फोन केला. साहेब म्हटलं आमच्याकडे ऊस आहे 4 ते 5 एकर. त्यांनी चालन आम्ही पगायला येतो. साहेब ते ऊस बघायला आले. त्या दिवशी त्यांनी एवढी टोळी मला चांगली दिली साहेब, एकही टिपूर त्यांनी ऊसाचं ठेवलं नाही आणि ऊस तोड पण त्यांची एकदम उत्कृष्ट होती. आणि जे कारखान्याचे कर्मचारी आहेत साहेब त्यांचं एकदम सहकार्य चांगलं झालं. ऊसाचं बिल पण त्यांनी सुरुवातीला मला 2900 रुपये त्यांनी माझ्या खात्यात जमा केलं आणि त्यांनी मला स्वतःहून फोन केला, साहेब तुमची साखर आलेली आहे, तुम्ही येताय का आम्ही घेऊन येऊ? तर मी त्यांना म्हटलं साहेब मी जाता येता कधी येईन. आणि त्या पराग कारखान्याचं एकदम काम चांगलं आहे आणि ह्या वर्षी पण माझ्या डोक्यात आहे का त्या 5 ते 6 एकर ऊस परागला घालायचा आहे. एवढं बोलून मी थांबतो साहेब, धन्यवाद.